Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. या व्हिडिओमध्ये आपण कटवर्क कसे करतात ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे कटवर्क करण्यासाठी एक शेप आखून घेतलेला आहे आणि त्यावर झिगझॅगचे सिंपल साखळी टाके घेत आहे. पूर्ण हा जो वरचा शेप आहे तो वरचा शेप आणि जो मधला शेप आहे, मी जे मधल्या शेपमध्ये आकार काढलेले आहेत त्या शेपवर पूर्ण बेसिक चेन साखळी टाका करून घ्यायचा आहे. तुम्ही हे छोटे छोटे टाके घ्या म्हणजे तुमचे कटवर्क व्यवस्थित येईल. तुम्हाला जर सिल्क थ्रेडने हे कटवर्क करायचे असेल तरी देखील तुम्ही हे कटवर्क सिल्क थ्रेडने करून घेऊ शकता. आता इथे पहिला जो बाहेरचा पार्ट आहे तो झाल्याच्या नंतर मी इथे एक नॉट मारली, त्यानंतर दुसरा पार्ट करून घेतला, तिथे नॉट मारून घेतली आणि त्यानंतर तिसरा पार्ट. अशा पद्धतीने मी इथे जे बाकीचे सर्व पार्ट्स आहेत ते सर्व पार्ट्स जरी थ्रेडने टाके मारून पूर्ण केलेले आहेत. आणि हे जरी थ्रेडने ज्या पद्धतीने मी टाके मारले त्या पद्धतीने तुम्ही शुगर बीड्ससुद्धा बसवू शकता किंवा सिल्क थ्रेडसुद्धा वापरू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीचे कटवर्क करायचे आहे त्या पद्धतीचा त्या आकाराचा शेप तुम्ही वापरू शकता आणि त्यावरती कटवर्क व्यवस्थित करू शकता. आपल्याला कटवर्कसाठी अजून एक टाके लागणार आहेत, ते म्हणजे झिगझॅग साखळी टाका. झिगझॅग साखळी टाका कसा घ्यायचा हा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही तो चेक करू शकता. आता मी इथे झिगझॅग साखळी टाके घेत आहे. हे टाके घेण्यासाठी खालच्या साईडला एक टाका आणि वरच्या साईडला एक टाका ट्रायंगलमध्ये घ्यायचा आहे. याचा व्हिडिओ डिटेल जो व्हिडिओ आहे तो मी आधीच अपलोड केलेला आहे, तुम्ही तो चेक करू शकता. आपण ज्या पद्धतीने आधी जरीचे साखळी टाके घेताना आधी वरचा पार्ट कंप्लीट करून घेतला होता आणि त्यानंतर मधले पार्ट कंप्लीट करून गेले होते, त्याच पद्धतीने आपण इथे आधी वरचा पार्ट झिगझॅग साखळी टाक्यांनी कंप्लीट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर जे मधले पार्ट आहेत तो एक एक पार्ट करून कंप्लीट करून घ्यायचा आहे. एक पार्ट झाला की एंड not, त्यानंतर दुसरा पार्ट, त्यानंतर एंड not, अशा पद्धतीने आपण मधले टाके देखील व्यवस्थित कंप्लीट करून घ्यायचे आहेत. हे टाके तुम्ही जवळजवळ घ्या, त्याच्याने तुमचा कटवर्कची फिनिशिंग व्यवस्थित येईल. सर्व कटवर्कचे झिगझॅग साखळी टाके झाल्याच्या नंतर आपण अगरबत्ती किंवा मस्किटो कॉईलच्या साहाय्याने हा जो मधला क्लॉथ आहे तो जाळून घ्यायचा. जाळून घेताना सुरुवातीला थ्रेडच्या थोडा लांबून जाळून घ्यायचा आणि खालून एका हातात कपडा पकडायचा की जेणेकरून कपडा जास्त जळणार नाही. तो कपडा वरच्या क्लॉथला सारखं टच करायचा म्हणजे तो वरचा कपडा जास्त जळणार नाही. अशा पद्धतीने हळूहळू तुम्ही हा जो कटवर्कचा पार्ट आहे तो करून घेऊ शकता. काळजीपूर्वक क्लॉथ जाळून घ्या जेणेकरून थ्रेडला लागणार नाही. थोडाफार जर थ्रेडला लागला तर थ्रेड जळणार नाही, परंतु जर जास्त थ्रेडला ऊब लागली तर थ्रेड जळू शकतो, त्यामुळे काळजीपूर्वक जाळा. आणि मी तुम्हाला यानंतर सोल्डरिंग आयर्न मशीन जी कटवर्कसाठी वापरतात त्याने देखील कटवर्क कशा पद्धतीने करतात तेही दाखवणार आहे. तर त्यासाठी आधी तुमच्याकडे जर सोल्डरिंग मशीन नसेल तर या पद्धतीचा वापर करून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आता आपण इथे सोल्डरिंग मशीन व्यवस्थित हीट करून घेतलेली आहे. मशीन हीट करून झाल्याच्या नंतर काळजीपूर्वक आधी जो जरी थ्रेड आहे त्याच्या बॉर्डरने देखील आपण इथे या सोल्डरिंग मशीनने हळूहळू कट लावू शकतो. सोल्डरिंग मशीनमुळे आपल्याला एकदम टाक्याच्या जवळील पार्टसुद्धा कट करून किंवा जाळून घेता येतो. सोल्डरिंग मशीन जेवढी जास्त हीट होईल तेवढे कटवर्क लवकर होईल आणि याला एकदम धारदार टोक असते, त्यामुळे तुम्ही कितीही कॉर्नरवरील पॉईंट जाळून घेऊ शकता. आणि सोल्डरिंग मशीनच्या कटवर्कमुळे तुमच्या वर्कला जास्त प्रॉपर फिनिशिंग येते. फक्त सोल्डरिंग मशीन वापरत असताना ती जास्तही हीट होऊ देऊ नका आणि जास्त थ्रेडला लागू देऊ नका, फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे. मी वरचा सर्व पार्ट सोल्डरिंग मशीननेच कट करून घेतलेला आहे किंवा जाळून घेतलेला आहे. हा आता फक्त लास्ट पॉईंट राहिलेला आहे, तो देखील मी खूप व्यवस्थित आणि काळजीपूर्वक सोल्डरिंग मशीनने इथे जाळून घेत आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही बनवलेल्या कटवर्कचा फोटो मला Zade आरी वर्क क्लासेस या इन्स्टा पेजवर शेअर करा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तोसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. माझे ऑनलाईन ऑफलाईन आरी वर्कचे आणि ब्रूच मेकिंगचे क्लासेस अवेलेबल आहेत. Thank you.